आई, मुलगी, पत्नी, बहीण, आत्या, आजी, बायको अशा विविध रूपात वावरणाऱ्या सर्व स्त्री शक्तीला, आदिशक्तीला सर्वात प्रथम विनम्र अभिवादन. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा छोटे छोटे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. विद्यार्थ्यांचे जे गट चालतात, अभ्यास गट, त्या गटांनाही नाटक बसवायच्या सूचना केली होती, तर त्यांच्या नाटकांचं सादरीकरण सुरुवातीला होईल. पहिला गट आपल्या समोर नाटक सादर करत आहे.
पोरा काय करतोस? बाई आहेस का कपडे धुवायला? उठ, चल जा. रडतोस काय बायकांसारखा? हो तिकडे. ए, पुस्तक काय वाचतेस? ठेव तिकडे पुस्तक आणि जा आईला मदत कर. ए, तू शांत बस, जा आईला मदत कर.
काय म्हणली? ऐक ऐक, हा बघ. फोन नंतर बघ, घरी गेल्या हे बघ आता.
आई, मला पैसे हवेत. आई, मला पण पैसे. कुठले पैसे आणि कशाला हवे तुम्हाला पैसे?
नाही, त्याला बघायचंय, थांबू दे.
मला बाहेर गावी शिकायला जायचे आहे.
नाही नाही, नाटक.
बाबा, मला पण. अरे बेटा, तू बाहेर गावी शिकून काय करणार? दहा बारा लाख खर्च होणार, परत आलीस की तुझं लग्न होणार, मग तू शिकून उपयोग काय? त्यापेक्षा लग्न कर. माझा आणि आईचा आशीर्वाद घे, जा सासरी.
जा तिथं
सासरी गेलीस की उलट कुणाला बोलू नको, जा. ए चल, तुला काय खायचंय?
ते बोली जवळ चांगला ठेवली ती.
ती पिढा टळली एकदाची माझ्या डोक्यापडची. काय खायचंय बोल तू. दर पैसे, तुला घ्यायचंय ते घे. ए अगं, बाजारातून काय आणायचंय का नाही? हो हो, आणायचंय. ही लिस्ट घ्या. हे झालं का रे तुझं? चल माझ्या बाई बाजाराला. अगं आई, इतके जुने कपडे घालते, चल आपण तुला नवीन कपडे घ्यायला जाऊ. अहो, मला मी पण येऊ का? तुझ्या बापाने आम्हाला लग्नात हुंडा दिला नाही, तुला कशाला कपडे आणायचे?
आणले दूध बाजूच्या.
साडी घेऊन घरी येतात. तुला एवढं पण कळत नाही? तुझा नवरा आणि सासू एवढी दमून आले, त्यांना काय त्यांना जेवायला वाढायचं कळत नाही का तुला? ती किती घाण जेवण झालंय. अहो सासूबाई, अपमान करा पण अन्नाचा अपमान करू नका.
ए खाली बसायला तसं नाही.
स्वयंपाक सुद्धा नाही झाला तुझा. काय करत होती एवढा वेळ?
खाली बस, खाली बस, खाली बस. वाजतंय.
स्वयंपाक कर.
हा, ते पण तुझ्या आईने शिकवलं नाही.
हे काय केलंय तुला? गोल गोल भाकरी येत नाही का?
अहो पोलीस, सासू आणि नवरा माझा छळ करते. नाही नाही, आम्ही तुझा छळ करत नाही. माझी आई तर तिला जेवाय काम करायला सांगत पण नव्हती. तिनेच जेवण वाढलं तिला. आम्ही म्हणलं, तुझी सा- साडी किती भारी आहे, आपण नवीन साडी घेऊ. ती बोलली, नको. नाही नाही, हे सर्व खोटे बोलतात. नाही नाही, तुम्ही त्यांना अटकच करा.
अन्याय सहन करणे हा एक प्रकारचा गुन्हाच आहे, हे आपल्याला या नाटकातून समजलंच असेल.